आज ये लिंबेवाडी नगरी माई महानायक वसंतराव नाईकेर जयंती निमित्तेती अतरा मानेती, अतरा आदरेती स्वतःर काम धंदो छोडून से नाळी नाळी क्षेत्रे माई लोक आता आमेले छ। लिंबेवाडी नगरीरो सेती मोटो भाग्य छ करन तम सेहेन एकना टाळी वजान कार्यक्रम सुरुवात करा। अंबादास भाऊरो फोन आयो, भिया केला हनू छ आणि वो आयोजक संयोजक सेस कमिटीर पदाधिकारी। का तो नाम लेन वेळ कमी छ, बोलेवाळा बी भरपूर छ, वेळ काही घालेरो कोनी। परंतु बोलेन चान्स देने फक्त म 2 मिनिट लेवाळो करतो तम मार छो आणि म तमारो छू करन मन वेता माने। सद्गुरु सेवाभायान हारद करन, याडी मर्यामान नेवळ करन, ये वक्तेन सेच व्यासपीठेर पदाधिकारी, पच आपणो धर्मगुरु जे शिष्य छ सोनेराव बापू, वोन बी चालो करन केर बादेम जयंती सारू आवे करन वोनरो बी आपण नाम लेन काही हरकत छेनी। साथोसाथ भाई ज्ञानोबा मुंडे साहेब, आता ये दी सर्कल में आज चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांसाठी लढणारे आमचे मार्गदर्शक भाई ज्ञानोबा मुंडे साहेब, त्याचबरोबर आमचे पितातुल्य असणारे बंजारा समाजाचे ज्येष्ठ नेते आदरणीय बाबूरावजी पवार साहेब, त्याचबरोबर साधनाताई आणि विशेष लेखणीच्या माध्यमातून समाजाची व्यथा मांडणारे ND. Rathod sir, Swapnil भाऊ, संदीप भाऊ, सरपंच केशव भाऊ, त्याचबरोबर मुंडे साहेब आलेले आहेत आणि आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा इमडेताई आणि त्यांचे सर पण इथं आहेत. त्याचबरोबर मंगेश भाऊ, दशरथ भाऊ राठोड, नवउद्योजक म्हणून ज्यांची ओळख आहे असे अंबादास भाऊ राठोड आणि विशेषतः कवितेच्या माध्यमातून काम करणारे आमचे सहकारी प्राध्यापक नारायण आडे, राजाभाऊ राठोड, कदम सर, सोबतच सहकारी आपल्या गावातील सर्व मंडळी, सर्व आयोजक आणि टीमच्या वतीने आपण सर्व व्यासपीठाचे मी या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करून, तुम्ही आलात, तुमचं या ठिकाणी गावाला तुमचं पाय लागू झाला, हे गावाचं एक सगळ्यात मोठं नाईक साहेबांच्या जयंतीच्या प्रेमापोटी का असेना गावामध्ये हा जयंतीचा कार्यक्रम. आणि विशेष म्हणजे रामराव बापूर बी गुरुपौर्णिमा निमित्त एक जयंती कार्यक्रम हेगो तो 31 तारखेन मनवा लाग 3 वर्ष हेटे एक स्टेज पर प्रोग्राम मई आयो तो। वो कार्यक्रम सोबत आजेर बी कार्यक्रम रामराव बापूर बी जयंती केन हरकत छेनी का तो ये दोई जयंतीरो सम्मेल संयोग ये फक्त आणि फक्त लिंबेवाडी नगरी माई मन लागच करन मन स्वतःला भाग्य वाटत मन ये कार्यक्रम आतो आहे।
बघा, म थोडसक मराठीम बोल्यावचू, थोडसक माफी मागूचू. शिवाजी पैदा न होते तो भगवा लहराया नहीं जाता. शिवाजी पैदा न होते तो भगवा नहीं रहता, हिंदुत्व खतरे में होता. अगर बाबा साहब पैदा न होते तो अधिकार दान में नहीं मिलता. डॉक्टर बाबा साहब आंबेडकर पैदा न होते, अधिकार दान में नहीं मिलता. अण्णा साहब होळकर साहब न होते तो अटके पार झंडा नहीं होता. भगवान बाबा न होते तो गीता सही में पानी के ऊपर तरंगती नहीं रहती, ये इसका उदाहरण नहीं मिलता. ठीक उसी तरह वसंतराव नाईक साहब पैदा न होते तो अन्न दान में नहीं मिलता. आता ही गोष्ट तुम्हाला समजली नसेल कदाचित, तुम्हाला कुठंच ऐकायला भेटली नाही, परंतु मी ही गोष्ट याच्यासाठी सांगतो की शिवाजी महाराज जन्मले म्हणून हिंदवी स्वराज्य आजपर्यंत कायम आहे. बाबासाहेबांचा जन्म झाला म्हणून तुम्हाला आम्हाला प्रत्येक क्षेत्रामध्ये अधिकार आहे, जसं मतदानाचा अधिकार आहे. त्याच पद्धतीने मल्हारराव होळकर यांचा जन्म झाला म्हणून कुठेतरी अटकेपार झेंडा टिकून राहिला. एवढंच नाही तर संत भगवान बाबांचा जन्म झाला म्हणून भगवद्गीता कुठेतरी पाण्यावर तरंगते, याचं उदाहरण आपल्याला पाहायला भेटलं. म्हणून वसंतराव नाईक साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं मला तुम्हाला सांगायचं आहे, कदाचित वसंतराव नाईक ना जन्मते तो आपल्याला जे काही आजच्या घडीला अन्न दानमध्ये भेटतं ना साहेब, मला वाटतं राशन फ्री मध्ये झाले ना, आता राशन फुकट आहे ना सगळ्यांना. हे राशन आज आपल्याला जे मोफत मिळतं त्याचं एकमेव कारण हे वसंतराव नाईक आहे. फक्त समाजासाठी नाही तर या महाराष्ट्रातील संबंध समाज घटकासाठी, भारतीय समाजासाठी एक आदर्श घेण्यासारखी गोष्ट आहे. मी फक्त या घडीला अधिकाराच्या आणि वास्तविकतेच्या तत्वावर दोन व्यक्तीला मानतो. ती वास्तविकता तुम्हाला सांगणं काही अवघड नाही किंवा बाकीच्याही व्यक्तींना मानतो मी, सर्वच महापुरुष, कारण महाराष्ट्र संतांची भूमी आहे. प्रथम व्यक्तिमत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांनी आपल्याला या ठिकाणी जन्मतःच अधिकार दिलेले आहे. आणि दुसरं व्यक्तिमत्व ते म्हणजे क्रांतिसिंह, क्रांतीवीर, जे की आपल्या शेतकऱ्यांचे कैवारी, जे या महाराष्ट्राचे हरित क्रांतीचे प्रणेते, हरित क्रांतीचे जनक आणि ते भारतरत्न त्यांना मिळालं पाहिजे अशी एक भावना पाठीमागच्या बोटी तांड्याच्या कार्यक्रमामध्ये आमचे गेजगे नावाचे मित्र त्यांनी व्यक्त केलेले आहे. जशा पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मरणोत्तर का असेना भारतरत्न ही पदवी बहाल केली, अगदी त्याच धर्तीवरती वसंतराव नाईकांना सुद्धा भारतरत्न ही पदवी बहाल करावी म्हणून या पाठीमागच्या पावसाळी अधिवेशनामध्ये 5 आमदारांच्या माध्यमातून, विविध पक्षाच्या 5 आमदारांच्या माध्यमातून वसंतराव नाईकांना फक्त बंजारा रत्न न म्हणता भारतरत्न ही पदवी भेटली पाहिजे, हे आपल्यासाठी जयंतीचं सगळ्यात मोठं गमक आहे.
तम हम जयंती लेरेचा मतलब आपण जीवते छा आणि जीवतेन मान सन्मान, न्याय न हक्क न अधिकार मळच। खोसन खायेर ताकद रकाडो लागच, जना आपणेन कोईतरी गळच, न तो आपण मरे मराय जर नाही रिया, तो मरे मराय ढोरोमा आणि मरे मराय मनक्यामा काहीच फरक रेनी। स्वप्नील भाऊ आचो बोलो आपण। व्यक्तित्व माध्यमाती, कवितार माध्यमाती समाजेर भावना व्यक्त केले, म ओनोर धन्यवाद दूचू। पण आपण स्वप्नील भाऊ रोयेती काही जमेवाळो कोनी आपण। नुसतं रोयेती जमेवाळो कोनी। आता सकाराम भिया बेटे छ, नारायण भिया बेटे छ, बाबूराव पवार साहेब छ, अंबादास भाऊ छ, सेज आता पदाधिकारी ये से लोकूर माध्यमाती आपण लारे बारे येच गंगाखेड नगरी माई ऊसतोड कामगारेर जे काही ज्वलंत मागणी होती, ऊसतोड कामगारेन, ऊसतोड कामगारावर जे काही मजुरीचा भाव बढी चाय, याच्यासाठी आपण एक मोठा प्रोग्राम घेतला, ऊसतोड कामगारांचा महामेळावा। त्याच्यासोबत आपल्यासोबत असणाऱ्या विविध घटकाच्या माध्यमातून सर्वच समाज घटकांना न्याय मिळावून आपण आपली मागणी केली होती आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पण येणार होते, परंतु काही अनावधानाने 16 ऑक्टोबरला हा कार्यक्रम होता, बरोबर ना पवार साहेब? पण 14 ऑक्टोबरला मराठा समाजाच्या माध्यमातून जरांगे पाटलांनी 14 ऑक्टोबरला काहीतरी मराठा आरक्षणाचा एक मोर्चा घेतला आणि त्यानिमित्ताने मुख्यमंत्री येऊ शकले नाही। परंतु आपल्या समाजाचे जे आज प्रतिनिधी म्हणून काम करतात आदरणीय संजय भाऊ राठोड, जे मंत्री आहेत, ते पण आले होते, त्यांनीही शब्द दिला होता आणि त्याबरोबर गुलाबराव पाटील पण आले होते आणि त्यांनीही शब्द दिला होता। त्यांनी शपथ घेतली होती, जोपर्यंत ऊसतोड कामगारांची मागणी मी पूर्ण करणार नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही। अशा दोन्ही शब्दातून त्यांनी पूर्ण त्यांच्या वचनबद्ध राहून ऊसतोड कामगारांना 273 रुपये प्रतिटन भाव होता, त्याला वाढ करून 366 रुपये प्रतिटन भाव, म्हणजे साधारणपैकी 93 रुपये, 94 रुपये आसपास त्यांनी प्रतिटनाला भाव वाढवून दिला। ही लढाई आपल्याला लढायचं आहे स्वप्नील भाऊ. कारण का म्हणतोय, मला वाटतंय तळमळ करणारा माझा कोणता सहकारी, स्वप्नील भाऊ गंगाखेडला राहतात, संदीप भाऊ गंगाखेडला राहतात, अंबादास भाऊ गंगाखेडला राहतात. अरे असे तरुण लढणारे, साधनाताई गंगाखेडला राहतात, पवार साहेब गंगाखेडला राहतात. अशा व्यक्तिमत्वातून एखादी कोणी नगरसेवक झालं पाहिजे, कोणी जिल्हा परिषदला पुढे आलं पाहिजे, कोणी पंचायत समितीला पुढे आलं पाहिजे. त्यावेळेस खऱ्या अर्थानं समाजाचा विकास करण्यासाठी पाठीमागे बघणारी फौज आपल्याकडे येणार आणि त्या पद्धतीने आपल्याला लढायचंय. तुम्ही आता एकटे नाही, समाज आपल्या सोबत आहे. कारण या समाजावर सद्गुरू सेवालाल महाराजांचा आशीर्वाद आहे. कारण मी सेवालाल महाराजांचं विशेषतः नाव का घेतो? 250 वर्षाच्या पुढं 200-250 वर्षाच्या पुढे जे काही होणार आहे ते तत्ववेत्ता, ते काही ज्ञान, जे काही अभूतपूर्व अशी कल्पना शक्ती ज्यांच्या डोक्यात होती, ते क्रांतीवीर सद्गुरू सेवालाल महाराजांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. आणि वसंतराव नाईकांचे आपल्याला राजकीय खेळी आणि राजकीय अनुभव आपल्या सोबत आहे, कारण 11 वर्ष या महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत मुंडे साहेब, आमच्यापेक्षा तुम्हाला थोडंसं जास्त माहिती आहे. वसंतराव नाईकांना तुम्ही कदाचित ND साहेब आणि पवार साहेबांनी तरी पाहिला असावा, कारण आम्ही तुमच्यापेक्षा 2 नंबरची पिढी आहोत. वसंतराव नाईकांच्या काळामध्ये मला वाटतं एक नाही दोन नाही, त्यावेळेस मला वाटतं काँग्रेसमध्ये होते वसंतराव नाईक साहेब. एक नाही दोन नाही, आज एक आमदार निवडून यायला काय परिस्थिती आहे तुम्हाला चांगलं माहित आहे. परंतु एक नाही दोन नाही तर काँग्रेसमध्ये असताना एकमुखी 222 आमदार निवडून आणणारा एकमेव वसंतराव नाईक होता. म्हणजे ताकद किती आहे विचार करा. आपण का हम तांडेमायर लोक, हमनेती काही आवच, हानू काही छेनी। अब आता सरपंच पवार भिया छ, तमने सेज मालम। बोतीती अब केशव भिया मेलो, हिम्मत कोनी करो तुम्हारी। हिम्मत कर भिया, सोबत हम छा। हिम्मत किदे आज पदे, हिम्मत किदे तांडे माई सरपंच पद आयो। आज हिम्मत किदे तो सवार तांडेन रोड को आयनी भी वात देखा। पवार साहेब येर सारू म आंगड्याच बोलू छू। आता उद्घाटक करन आमदार गुट्टे साहेब नाम येतो। म्हणून आज हा कर्तव्य राहून स्वप्नील भाऊ आणि विशेष म्हणजे संदीप भाऊ अब आमदार साहेब सोबत प्रतिनिधी करन काम करत। तमारो भी कर्तव्य छ, तम जेर सोबत छो, वोन हातेन खिचन लान तांडेर समस्या छडाव, तमार सोबत हम छाती लगाडन काम करेन तयार छा। कनाई भी समाज सारू, का तो हमार कोई स्वार्थ मतलब छेनी, परंतु जर वेळ जावगी, अब काई हत्यारे लढाई लढेर काम छेनी चा। अब फक्त मातेर लढाई रमेर छ। सेवाभाया केतो, म फेर जलम लियू आणि बना हत्यारेर लढाई लढेऊ, मतलब म पेनेर लढाई लढेऊ, जे बाबासाहेब कायदेम देऊ। बना हत्यारेर लढाई लढेर वेळ छ, ई मातेर लढाई छ, ये मातेर लढाई माई कनाई कोई केरी लोई रडेनी आणि मनक्या भी मरेनी। ई लढाई मातेर छ, तम से मातेवाळ छो आणि मातेवाळार बदले म एक वात केदू छू, मातेर माई मत छ मत, आणि मतेर माई ताकद छ। सवार विधानसभा चलावरीच, म तमने समजान केदार मार भाईयो। मातेर माई कांच मारी याडी भेनो, मत छ मत। आणि वो तमार मतेर माई ताकद छ, ताकद करन ये लोक तमार इलेक्शन सारू आवा तमार कन। आज आ कोनी मान सन्मान ले सारू, पण इलेक्शन सारू आवा, ध्यानेम रखाडो। अबाले नारायण भाऊ कविताम केलागो, कोई नाक दिये झोल, कोई कमर दकाळियन, कोई हात दकाळियन। झोल नाकेन आवा छ, तम मतेर बदलेन केरो, तमार मातेर माई मत छ, मतेर माई वो ताकत छ, आणि वो ताकतेर माई राज छ, वो राजेर माई से साथ छ, आणि वो से मा वातेरो जड मूळ मातो छ मातो, ई मातो ठिकाणे पर काढो। नाईक साहेबेर विचार मातेम ला, नाईक साहेबेर अनुयायी करन आंग जावा आणि सेवाभायार विचारेती आपण चाला। सेवाभाया केतो, मारे गोरून केसुलार नाई मोरायो, मो मलक सर्जित कर्यो आणि गोरमाटीरो गोरवट राज लायो। ई ताकद, ई वे आपण जर सेन मळ भळन किदे तो कधी तो हे सकच, न तो आपण रोयाती काही हाव कोनी। अतरी वात केन म ज्यादा न केतो हो, शेवटी एक महत्वाची वात केन थांब जाऊ। या महाराष्ट्रामध्ये मुंडे साहेब, या महाराष्ट्रामध्ये असा एकमेव वसंतराव नाईक मुख्यमंत्री झाला, ज्यांच्या माध्यमातून ज्या गोष्टी आहेत तुम्हाला आम्हाला सगळ्याला अवगत आहे, परंतु तुमच्या माध्यमातून, आमच्या माध्यमातून समाजात या नवीन पिढीला काहीतरी सांगावं या उद्देशाने मी तळमळीने बोलतो. वसंतराव नाईकांनी फक्त शाळाच काढली असं नाही. वसंतराव नाईकांनी, साधनाताई म्हटल्या, आश्रमशाळेच्या माध्यमातून शिक्षणाचा प्रवाह वाढण्याचं काम वसंतराव नाईकांमुळे झाले. वास्तविक सत्य आहे, साधनाताईंचं वाक्य बरोबर आहे, परंतु फक्त शाळाच काढल्या नाही तर माझ्या शेतकऱ्याच्या हाताला काम भेटलं पाहिजे म्हणून रोजगार निर्मितीचं काम म्हणजे संजय गांधी रोजगार हमी, त्याचबरोबर नवीन मुंबईचे असेल, जायकवाडी प्रकल्प असेल, सिडको असेल, महाराष्ट्रातील चार कृषी विद्यापीठ असतील, ह्या सगळ्या गोष्टी, ज्या गोष्टी सांगण्या इतपत आहेत, सांगण्यासाठी भरपूर आहे, परंतु वेळेच्या मर्यादेमुळे जाता जाता एकच गोष्ट सांगतो आणि मी थांबतो. या महाराष्ट्राला जर कदाचित मला या घडीला वसंतराव नाईकांची आठवण येते. मी काही कोणत्या राजकीय पक्षाचा पुढारी नाही, एक सामाजिक चळवळीतून विचार समाजामध्ये मांडण्याचं मी काम करत असतो. मी काही कुठला नेता नाही किंवा पुढारी नाही, कोणत्या पक्षाचं माझं काही देणं घेणं नाही. माझं संबंध आणि माझं देणं घेणं हे माझ्या समाज घटकाशी आहे आणि त्याच उद्देशाने मी आज तुम्हाला सांगतोय. वसंतराव नाईकांनी शेवटच्या क्षणाला एक गोष्ट सांगितली होती. वसंतराव नाईक ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस 72च्या काळामध्ये दुष्काळ पडला होता असं म्हणतात. मी त्यावेळेस जन्मलो नव्हतो, परंतु वाचलंय म्हणून बोलतो. आणि ही गोष्ट तुमच्यातल्या बऱ्याचशा लोकांना माहिती असेल. वसंतराव नाईक मुख्यमंत्री असताना 72चा दुष्काळ पडला आणि त्या दुष्काळामध्ये वसंतराव नाईक मुख्यमंत्री म्हणजे या राज्याचा प्रतिनिधी म्हणून, प्रथम नागरिक म्हणून त्यांनी जबाबदारी घेतली आणि ती जबाबदारी अशी न घेता त्यांनी भर सभेमध्ये म्हणजे पुण्यातील शनिवार वाड्यामध्ये एक सभा भरली आणि त्या सभेमध्ये वसंतराव नाईक मुख्यमंत्री असताना त्यांनी भर जाहीर सभेमध्ये असं लोकांना आश्वासन दिलं, मी वसंतराव फुलसिंग नाईक या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री जोपर्यंत महाराष्ट्राला अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण करणार नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही आणि जर का मी ही तुमची शपथ पूर्ण केली नाही तर जाहीर याच शनिवारवाड्यात फाशी घेईन म्हणणारा एकमेव महाराष्ट्राचा मुख्यमंत्री वसंतराव नाईक. अरे सांगण्या एवढं भरपूर काय, सांगण्या एवढं खूप काय, पण मी जाता जाता एवढंच सांगतो. आप ज्यादा वेळा बोले सरीकी वाते भरपूर रच, परंतु मार शेष नवपिढीने साधनाताई केला व्यसने कंती दूर रहीचा, मार याडी भेनेर अत्याचारे पर आपण लढीचा. साधनाताई तम आवाज दिने छो आणि हम तमार सोबत कनाई थांबे कोनती, हानु मन फक्त एक दन दका दो. पवार साहेब तम आवाज दिने छो, हम तमार सोबत कनाई थांबे कोनती. मार शेष सोबती मग स्वप्नील भाऊ हिये, संदीप भाऊ हिये, सकाराम भाऊ हिये, नारायण भिया हिये, मंगेश भिया हिये, दशरथ भाऊ हिये, अंबादास भाऊ हिये. सेज सोबतीन केदो, रातेर 12 बी वाजगे, आज जे केन जारो तो सवार लखलो तो मार कनमा. रातेर 12 बी वाजगे, मार समाजे पर कई वत वगम आवगे, तम जर फोन किदे, फक्त निलाकांत जीवतो रेवो, सोय न रेवो, तमार सारू आये शिवाय रेवाळो कोनी। अतरी वात जे म ठरा मेलो छू, जे मार सोबती बी ताकद देन ठरा मेले छ, करन समाजेर अन्याय अत्याचार आपण सर लढी चाय। आप सेती महत्वेर एक संयोजनेर विषय छ। आपण से तांडे सारू पवार साहेबेर एक थोडसेक म लुचू का तो जे काही ज्येष्ठ मार्गदर्शक होणार अनुभव आपणे माई लच आणि आपण केरी बी आदर करेवाळा लोक छा, खुर्ची सारू, पदे सारू, माने सारू लढेवाळा आपण लोक छेनी। जर पवार साहेब तम जर हानू केते हियो, तो मारे एक छोटीशी कल्पना छ साधनाताई। गंगाखेड तांड्यामध्ये, गंगाखेड तालुक्यामध्ये जवळपास 49-50 तांडे आहेत मुंडे साहेब. काल परवा दिवशी माझे वडील एक्सपायर झाले, मला भाई ज्ञानोबा मुंडे साहेबांना सदिच्छा भेटण्याचा प्रसंग आला, त्यांनी माझ्या घरी आले, त्यावेळेस विषय झाला, गंगाखेडमध्ये जवळपास 50 तांडे आहेत पवार साहेब, एकही तांडेन रोड छेनी, हनु केन काही हरकत छेनी। अपवाद बोती तांडो रोडेच, इसागर एक तांडो रोडेच, रस्त्यावर आहेत म्हणून ठीक आहे साहेब, पण असा एकही तांडा नाही त्या तांड्याला रस्ता आहे। जयंतीच्या माध्यमातून अशी एखादी संकल्पना आपल्या समोर ठेवावं या उद्देशाने बोलतोय, कारण या रस्त्याने येताना रोजच्या प्रसंगात ह्या लहान लहान मुलांना शाळेला जावं लागतं, दवाखान्याच्या अडचणी, माझ्या माया भगिनी डिलिव्हरीला जातात, वडील आणि वारकरी माणसांना दवाखान्याला घेऊन जाताना त्या तरुण भावाला किती त्रास होतो ह्याची जाणीव आहे. त्याच्यामुळं जर पवार साहेब आपण केते होते एक मोठो लढा आपण जर उभो करणे एखादी जर समजो आचे पद्धतीत नियोजन किदे किंवा आतेर जे आजेर घडीन जे लोक तम देखरे छो जेन बलाय वो आय कोनी, मतलब ओनोर पेटे तो डर छ बा काई ते बोल दिए। आता इना बोले आंग सिरसेमेन प्रोग्राम छ, म वत जाय जावो छु।
जर समजा एखादी मोठो लढा उभो किदे तो समाजेर कधी तो तांडेर समस्या रस्तार छुटिये काई एर सारू प्रयत्न करा। अतरी मार छोटीशी कल्पना तमार मुंडांग मेलन, म लांबी चोडी वाते थांबूचू आणि म बोलतो जर केरी भावना दुखागी हो, म एक निर्मळ धारणाती बोलूचू करन म तमार एक बेटा, तमार सगासेण भाईगत करन तमने सेन जाहीर माफी मागूचू आणि मार आत मनोगत थमावचू। जय गोर, जय मर्यामा, जय सेवालाल।